हॅलो नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे श्रावण महिना स्पेशल किंवा गणपती स्पेशल किंवा रक्षाबंधन स्पेशल. तुम्ही कधीही बनवा हे बिस्किट, तुम्हाला अप्रतिम चव लागणार आहे. आणि घरच्या साहित्यातून, मोजक्याच साहित्यातून आपण बनवलेले बिस्किट, तुम्ही जर हे बिस्किट एकदा बनवले तर तुमची मुलं तुम्हाला सारखं बनवायला लावतील, एवढे भारी होतात. आणि तुम्ही बाहेरचे वर्षानुवर्षे आपले बिस्किट खाण्यापेक्षा आपले घरगुती असे बनवून दिले तर मुलांना पण फार आवडतील. तर मी काय केलेलं आहे, याच्यामध्ये आता मी 1.5 वाटी साखर घेतलेली आहे आणि एक छोटी वाटी म्हणजे त्याच्यामध्ये एक छोटी वाटी आपण तूप घेतलेलं आहे. तुम्ही तुपाऐवजी तेल पण घेऊ शकताय. तर याच्यामध्ये आता मी 3 वाट्या पाणी घेणार आहे. तर 3 वाट्या पाणी घेतलेलं आहे आणि 3 वाट्या पाणी टाकल्याच्या नंतर आपल्याला हे व्यवस्थित साखर विरघळेपर्यंत आपल्याला याला फेटायचं आहे. व्यवस्थित आता हे फेटून घ्यायचं आहे. साखर विरघळेपर्यंत फेटून घ्यायचं आपल्याला. एकदम अशी साखर राहता कामा नये, याच्यामध्ये पूर्ण विरघळायला पाहिजे. तर 2 मिनिट झालेले आहेत. आता मी पूर्ण साखर याच्यामध्ये विरघळलेली आहे, बघू शकताय मस्त छान आता हे फेटल्या गेलेलं आहे आणि साखर पूर्ण विरघळल्या गेलेली आहे. तुम्हाला जर याच्यात आवडत असतील तर तुम्ही काजू बदाम जे पूर्ण असं आवडत नसतील तर नाही टाकले तरी चालतील, आवडत असतील तर असे काप करून याच्यामध्ये टाकायचं आहे. तर मी भरपूर सारे असे बदामचे काप टाकलेले आहे याच्यामध्ये. पाण्यामध्ये छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये मी 2 चमच आता पांढरे तीळ घेतलेले आहेत. तिळामुळे पण आणखी चव वाढते याची, खूप छान अशी चव होते बिस्किटाची. तर गोडाचा पदार्थ म्हणल्यावर अगदी थोडंसं मीठ आलंच आणि याच्यामध्ये वेलची पावडर आलंच. अगदी थोडंसं मी मीठ घातलेलं आहे चिमूटभर आणि वेलची पावडर घातलेला आहे अर्धा चमच. ते छान आणि पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपल्याला याच्यामध्ये घालायचं आहे आता 2 वाट्या मी घेतलेलं आहे, 2 वाट्या गव्हाचं पीठ. तुम्ही मैदा पण वापरू शकता, तर पण मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर बघू शकता मी 2 वाट्या आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ टाकून याच्यामध्ये छान व्यवस्थित याला आता फेटून घ्यायचं आहे. छान व्यवस्थित फेटायचं आहे. तुम्हाला लागलंच तर तुम्ही आणखी याच्यामध्ये पीठ घालू शकताय, पण मला अजिबात पीठ लागणार नाही. तर मी छान व्यवस्थित याचा घटसर गोळा करायचा आहे. एकदम असा सेल गोळा करायचा नाही, तर घटसर असा गोळा करायचा आहे. बघू शकताय मस्त छान मी मळून मळून असं मऊ लुसलुशीत पीठ केलेलं आहे. याला अर्धा तास मी आता भिजत ठेवणार आहे. अर्धा तासाच्या नंतर छान व्यवस्थित आता पीठ भिजल्या जाईल. आणि चपाती एवढा असं कणिक घ्यायचं आहे तेवढा आपण असं कणिक घ्यायचं आहे. आणि चपाती याची आपल्याला एकदम असं पातळ लाटायची नाही, जाडसर चपाती लाटायची आहे. कारण आपण पातळ लाटली तर बिस्किट आपले व्यवस्थित होणार नाहीत. का जाडसर आपल्याला चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता या पद्धतीने मी आता एवढी अशी जाड चपाती लाटलेली आहे. तर एकदम असं आता आपल्याला काय करायचं आहे, एकदम असं छोट्या वाटीने असं बिस्किट कट करून घ्यायचे आहे. तर तुम्हाला जर साईज तुम्हाला लहान मोठी तुम्ही करू शकताय, तर मी अशी छोटी वाटी आहे ना त्या वाटीने असं कट करून घेते. तर बघू शकता या पद्धतीने तुम्हाला जर छोटी बिस्किट पाहिजे असतील तर तुम्ही छोटे पण असं कट करू शकताय, लहान मोठी साईज असं तुम्ही करू शकताय, पण चव काय आपली बदलणार नाही लहान मोठे बिस्किट केले तरी. तर एकदम असे आपले खुसखुशीत बिस्किट तयार होत आहेत. आणि तुम्ही जर हे बिस्किट तुम्ही लहान मुलांना बनवून दिले आणि त्यांनी एकदा खाल्ले तर तुम्हाला सारखं बनवायला लावतील, एवढी भारी चव लागते बिस्किटाची खरंच. आता मी काय करते, याच्यावर बदाम असं छोटे असं चिटकून घेते, तर दिसायला पण छान आणि दाताखाली छान लागते. मस्त छान असे आपले बिस्किटं झालेले आहेत. बघू शकताय किती आकर्षित बिस्किटं दिसायला लागलेत आपले आणि झटपट तयार होणारे बिस्किट आहेत हे. आणि 15 दिवस काय महिनाभर सहज टिकतील आपले हे बिस्किट. तेल गरम करायला ठेवलेलं आणि हे बिस्किट आपल्याला अजिबात मोठ्या गॅसवर तळायचे नाही, एकदम असं फास्ट गॅसवर तळायचे नाही, एकदम असं आपल्याला मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहेत, कारण आपलं आतपर्यंत बिस्किट असे तळले पाहिजेत. काय होते, तुम्ही जर फुल गॅसवर तळले तर वरनं वरनं पूर्ण भाजतील, पुन्हा आत तसंच कच्चं राहील, असं नाही. पुन्हा एकदम असं मीडियम गॅसवर तळून घ्यायचे आहे. मस्त असे ब्राऊन कलर येईपर्यंत कसा कलर आलेला आहे, किती छान असे बिस्किट दिसायला लागलेत बघू शकताय. मस्त छान असे आपले ब्राऊन कलर येईपर्यंत मी तळून घेते बिस्किट. आपले खुसखुशीत बिस्किट आणि महिनाभर टिकणारे आपले तयार झालेले आहेत. बघू शकताय मस्त छान असा कलर आलेला आहे. तर याच पद्धतीने पूर्ण बिस्किट आता मी तळून घेते. अधूनमधून बिस्किट कधीही तुम्ही करू शकताय आणि कधीही खाऊ शकताय, एवढे बिस्किट आणि कमी साहित्यातून बनवलेले बिस्किट आहेत. आपल्या घरातल्या मोजक्याच साहित्यातून आपण बनवलेले बिस्किट आहेत, काहीही बाहेरून आणायची गरज नाही काही साहित्य, तर आपण घरच्या मोजक्या साहित्यातून बिस्किट बनवलेले आहेत. बघू शकताय मस्त असा कलर आलेला आहे, अगदी खुसखुशीत बिस्किट होतात. आणि खास करून हे बिस्किट गरम असताना खायचे नाही, एकदम असे थंड झाले की खायचे आहेत. तर गरम असताना खाल्ले तर काय होते, लगेच असं म्हणजे मऊ होतात, मऊ राहतात बिस्किटं आणि थंड झाले तर एकदम असे खुसखुशीत होतात. एकदम आपण शंकरपाळे करतो तसं, शंकरपाळे असे गरम खाल्ले तर मऊ लागतात आणि थंड झाले तर एकदम असे खुसखुशीत होतात. तर आपले झटपट तयार होणारे आणि मोजक्याच साहित्यातून बनवलेले बिस्किट तयार आहेत. गव्हाच्या पिठाचे पौष्टिक बिस्किट तयार आहेत. मग काय, तुम्ही पण नक्की ट्राय करा.